गुड मॉर्निंग, सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो. Sachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण 2 दिवसापूर्वीच गुहागरला आलेलो आहोत. आपण आता आज जाणार आहोत गुहागरपासून 18 ते 19 किलोमीटर अंतरावर असलेल्या गोपाळगडावर. त्याचप्रमाणे गोपाळगडाच्या शेजारी असलेले अंजनवेल लाईट हाऊस पण आपण बघणार आहोत. हा गोपाळगड वशिष्ठी नदी अरबी समुद्राला जिथे मिळते त्या ठिकाणी वसलेला आहे. तर मग चला आपण या व्हिडिओमध्ये गोपाळगड आणि तिथला आसपासचा परिसर एक्सप्लोअर करू.
या गुहागरमधील प्रसिद्ध अशा श्री व्याडेश्वर मंदिराच्या मागे असलेल्या चौकात उजवीकडे वळून आपण दाभोळ रोडला लागणार आहोत व तेथून पुढे अंजनवेल फाटा लागतो. तिथनं आपण गोपाळगडावर जाणार आहोत. निसर्ग समृद्ध असा गुहागरचा समुद्र किनारा व प्रसिद्ध असे प्राचीन श्री व्याडेश्वर मंदिराचा व्हिडिओ मी केला आहे व त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तो तुम्ही नक्की बघा. निसर्गरम्य कोकणातील रोड वळणावळणाचे असल्यामुळे गाडी चालवण्यास मजा येत होती. गुहागरपासून साधारणतः 10 ते 12 किलोमीटर आल्यावर हा अंजनवेल फाटा लागतो. त्या फाट्यावर डावीकडे वळून पुढे निघालो. आपण पहिले अंजनवेल लाईट हाऊस पाहणार आहोत. त्यानंतर त्याला लागूनच असले प्राचीन असे टाळकेश्वराचे शिवमंदिर पाहणार आहोत व त्यानंतर शेवटी गोपाळगड पाहून परत आपण गुहागराला येणार आहोत.
आपण आता हे लाईट हाऊस 2 मजले आहे, आपण वर जाऊन बघणार आहोत. चला पहिला आपण लाईट हाऊस बघू आणि मग नंतर टाळकेश्वर मंदिर बघू.
हे लाईट हाऊस दुपारी 3 ते 5 वेळेतच पाहता येते. प्रत्येकी 10 रुपये तिकीट काढून आम्ही वर निघालो. हे लाईट हाऊस 2 मजली आहे. या शिडीने आपण आता वरती जाऊ.
या ज्या दिसत आहेत त्या लेन्स आहेत व या अशा लेन्सचे एकूण 3 पॅनल आहेत. आतमध्ये दिवा आहे व हे असे फिरत असते. लाईट हाऊसचा उपयोग समुद्रातील जहाजांना चेतावणी व मार्गदर्शन देण्यासाठी होतो. या लाईट हाऊसची रेंज साधारणतः 36 ते 40 किलोमीटर आहे. म्हणजेच हे लाईट हाऊस समुद्रातून 36 ते 40 किलोमीटरवरून दिसते. चला आपण आता या लाईट हाऊसवरून आसपासचा परिसर बघू. तर ही दूरवर जी दिसत आहे ती प्रसिद्ध एनरॉन कंपनी आहे. हा समोर गोपाळगड दिसत आहे व त्याच्या दूरवर दाभोळची खाडी पसरलेली आहे. चला आपण आता टाळकेश्वराच्या मंदिरात जाऊ. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे इथे दारासमोर नंदी नाही, तर हे तुळशी वृंदावन दिसत आहे व त्याच्या मागे ही सुंदर अशी दीपमाळ आहे.
मी आता टाळकेश्वर मंदिराच्या बाहेर उभा आहे. या मंदिराचा इतिहास मी पुढं तुम्हाला सांगणार आहे. हे तुम्ही मागं माझ्या बघत असाल, हे टाळकेश्वराचं मंदिर आहे. हे खूप जुनं मंदिर आहे.
हे टाळकेश्वराचे मंदिर पूर्वाभिमुख असून ते रेखीव दगडी फरसबंदी बांधकामात बांधलेले आहे. काही नोंदणीवरून हे मंदिर 13व्या शतकात बांधले गेले असावे वाटते व नंतर पेशवे काळात या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला असावा. हे मंदिर एकदम स्वच्छ व टापटीप आहे. या मंदिराला आधुनिकतेची पण साथ लाभलेली आहे, कारण CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, तर देणगी घेण्यासाठी असा QR code पण बसवलेला आहे. खूपच छान. गाभाऱ्याच्या बाहेर ही उजवीकडे गणपतीची सुंदर मूर्ती आहे. चला आपण आता गाभाऱ्यामधील शिवपिंडीचे दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला आपण आता या मंदिरापासून आजूबाजूचा प्रदेश कसा दिसतो हे पाहू.
आता आपले टाळकेश्वराचे मंदिर पाहून झाले आहे. आता आपण गोपाळगडकडे जाऊ. इथून गोपाळगड साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. आपण आता गोपाळगड किल्ल्यापाशी येऊन पोहोचलेलो आहोत. या किल्ल्याच्या अगदी दरवाजापर्यंत गाडी येते. या किल्ल्याचे बांधकाम जाड अशा जांभ्या दगडात केलेले आहे व तटबंदीला लागूनच खंदक आहे. तो साधारणतः 10 ते 15 फूट रुंद आहे तर 10 फूट खोल आहे.
मी आता प्रसिद्ध अशा गोपाळगडपाशी उभा आहे. तुम्ही माझ्या मागं बघू शकता. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याला खंदक आहे. तुम्ही माझ्या मागं बघू शकताल, किल्ल्याला खंदक आहे. चला आपण आता आत जाऊ आणि पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करू.
या गोपाळगड किल्ल्यास अंजनवेलचा किल्ला असेही म्हणतात. काही वर्षापासून हा किल्ला खाजगी मालकांच्या ताब्यात होता. त्याने ही तटबंदी तोडून व खंदकात भर घालून इथे हा रस्ता तयार केला आहे व आतमध्ये आंब्याची बाग लावलेली आहे. चला आपण आता आत जाऊन किल्ला बघू. आपण आता किल्ल्याच्या तटबंदीवर जाऊ. संपूर्ण किल्ल्यावर अशी आंब्यांची झाडे लावलेली आहेत. इथे खाली विहीर दिसत आहे, पण ते आता पूर्णपणे पडलेले दिसत आहे. इथे समोर तटात काही खोल्या दिसत आहेत. चला आपण आता जिन्याने वर तटबंदीवर जाऊ. चला आपण आता या किल्ल्याचा इतिहास समजून घेऊ. पूर्वीच्या काळी दाभोळच्या खाडीतून खूप मोठ्या प्रमाणात जलवाहतूक होत असे. तसेच दाभोळ हे बंदर खूप प्राचीन आहे व या बंदरावर लक्ष ठेवण्यासाठी तसेच या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला असावा असे वाटते. हा किल्ला कोणी बांधला याबाबत निश्चित माहिती नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या 1660च्या कोकण मोहिमेत हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला बळकट करण्यासाठी काही बांधकामे या किल्ल्यावर केली. त्यांच्या निधनानंतर हा किल्ला सिद्दी खैरियत खान या हपशाकडे गेला.
त्यानंतर तब्बल 45 ते 46 वर्ष हा किल्ला सिद्दीच्या ताब्यात होता. त्यानंतर हा किल्ला तुळाजी आंग्रे यांनी जिंकला व मराठा साम्राज्यात आणला व त्यांनीच या किल्ल्याचे नाव गोपाळगड ठेवले असे सांगितले जाते. नंतर 1818मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. हा किल्ला 7 एकरमध्ये पसरलेला असून याला 2 दरवाजे व 12 बुरुज आहेत, तर समुद्राच्या बाजूला एक पडकोट पण आहे. तुम्ही गोपाळगड किल्ल्यावर आपण आलो त्या गुहागर मार्गे येऊ शकता, तर दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही दापोलीवरून दाभोळला येऊन तिथून फेरीबोटमध्ये गाडी टाकून धोपवे येथे उतरून तुम्ही किल्ल्यावर येऊ शकता. दापोली ते दाभोळ अंतर साधारणतः 40-42 किलोमीटर आहे. चला आपण आता तटबंदीवरून या समोरच्या बुरुजाकडे जाऊ. येथून सुंदर असा समुद्र दिसतो. पुढील बाजूस तटबंदीवर असे उंच गवत असल्यामुळे पुढे जाता येत नाही, म्हणून आम्ही परत खाली उतरलो. हे जे दिसत आहेत हे किल्ल्यातील पडक्या वाड्यांचे अवशेष आहेत. त्याला लागूनच हा एक पाण्याचा तलाव दिसत आहे. समोर तलावात उतरण्यासाठी पायऱ्या पण दिसत आहे, पण त्याची अवस्था अतिशय वाईट आहे. आतमध्ये संपूर्ण झाडे झुडपे गवत आलेले आहे. या तलावाला लागून असलेल्या या जिन्यावरून आपण परत तटबंदीवर जाऊ. इकडची अवस्था फारच कठीण आहे. संपूर्ण तटबंदीवर फक्त गवत आणि झुडपांचे राज्य दिसत आहे, त्यामुळे पुढे जाता येत नाही. त्यामुळे आम्हाला पुढे तटबंदीवरून मुख्य दरवाजाच्या बुरुजावर जाता आले नाही. या दरवाजाच्या बुरुजांची व तटबंदीची अशी परिस्थिती आहे. खूप वाढलेले गवत व झुडपे यामुळे आम्हाला किल्ला पूर्ण बघता आला नाही. आम्ही कालच गुहागरपासून साधारणतः 30 किलोमीटर अंतरावर असलेला जयगड किल्ला बघितला. या किल्ल्यापेक्षा जयगडचा किल्ला चांगला मेंटेन केलेला आहे असे वाटते. जयगड किल्ल्याचा व्हिडिओ मी बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तो तुम्ही नक्की बघा.
कालच या गडावर इथली वाढलेली झुडपे व गवत काढण्यासाठी ही काही लोक आलेली आहेत. त्यामुळे पुढील 8 ते 10 दिवसात हा किल्ला साफ होईल व तो पूर्ण बघता येईल. चला, आपण आता परत माघारी फिरू.
तुम्हाला हा टाळकेश्वर मंदिर आणि अंजनवेल लाईट हाऊस असे गोपाळगड हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ लाईक करा, कॉमेंट करा व आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. असेच नवनवीन
ट्रॅव्हल व्हिडिओ व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी
तर माझ्या Sachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.